भोकरदन येथील कृषी उत्पन्न बाजार समिती या येथील सचिवांनी जे पत्र काढलं काल की शेतकऱ्यांच्या कापूस खरेदी सध्या करता येणार नाही, सी सी आय केंद्र जे आहे ते सध्या त्यांनी बंद ठेवलेलं आहे. त्यामुळं आज माननीय तहसीलदार साहेबांची आम्ही आज भेट घेतली आणि शेतकऱ्यांच्या वतीने निवेदन दिलं. दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की येत्या चा चार पाच दिवसात जर त्यांनी केंद्र चालू केलं नाही तर आम्ही येत्या आठवड्यामध्ये तीव्र आंदोलन करणार आहोत. आणि शे- असं अचानकपणे त्यांनी सी सी आय केंद्र बंद केल्यामुळं शेतकऱ्यांची याच्यामध्ये नुकसान होत आहे. अगोदरच कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही आणि मागच्या वर्षी कापूस पडलेला आहे. त्यामुळं तात्काळ हे केंद्र चालू करण्यात यावं आणि शेतकऱ्यांचा कापूस खरेदी करण्यात यावा यासाठी आज निवेदन दिलेलं आहे. अचानकपणे सी सी आय केंद्र बंद केल्यामुळं अ, व्यापाऱ्यांनी अक्षरशः शेतकऱ्यांनी लुटमार लावली आहे. सात हजार रुपयांना भाव जाणारा कापूस आज अक्षरशः साडेसहा हजारांना मागितला जात आहे. त्यामुळे आज बळीराजा फाउंडेशनच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं तहसीलदार निवेदन दिलं आहे. येत्या चार दिवसात जर केंद्र चालू झालं नाही तर येणाऱ्या आठवड्यामध्ये आम्ही आंदोलन करणार आहोत.